ध्यान करावे मनात, ध्यान करावे कोणात, ध्यान करावे एकांतात, ध्यान करावे घरात, असे भगवान श्री रामकृष्ण परमहंस म्हणायचे. आता ध्यान कसे करावे आणि ध्यानाचे काय प्रकार आहेत हे समजून घेऊ. श्रीमद भगवद्गीतेमध्ये याबद्दल आपल्याला फार सुंदर रीतीने सांगितले आहे. ध्यान दोन प्रकारचे, सगुण ध्यान, निर्गुण ध्यान. इथे ध्यानासाठी लागणारा सगळ्यात मोठा क्रायटेरिया तुमची कशावर तरी निस्सीम श्रद्धा हवी. निर्गुण ध्यान म्हणजे काय, तर ती चैतन्य शक्ती साऱ्या चराचरात भरून राहिली आहे. तिला कुठलंही रूप नाही, देह नाही, काही नाही, फक्त आणि फक्त ती सत्ता आहे असं मानणं आणि त्यावर श्रद्धा करणं. दुसरे सगुण ध्यान, आपली कुठल्या तरी देवावर श्रद्धा हवी. आता मग देव कुठले? श्रीकृष्ण आले, भगवान विष्णू, श्रीराम, भगवान शिवशंकर, मा काली, मा दुर्गा, मा लक्ष्मी, ललिता महात्रिपुरसुंदरी, महागणपती असे कित्येक देवता आहेत. आपण आपल्या आवडीनुसार त्या त्या भगवान हनुमानजी आपल्या आवडीनुसार त्या त्या भगवंतावर प्रेम करावे, श्रद्धा करावी आणि त्यांचे ध्यान करावे. आपण मानव आहोत, मग आपण समाजशील प्राणी आहोत आणि आपण भावना आपल्या मानवामध्ये आहेतच. मग ह्या भावनेमुळं वेगवेगळी नाती आपल्या जीवनामध्ये होतात. मग ह्या नात्यांचाच आरोप भगवंताची करून भक्ती करण्याचे आपल्या शास्त्रामध्ये 18 प्रकारचे भाव सांगितले आहेत. त्यातले काही भाव आपण बघूया. दास्य भाव, श्रीराम आणि श्री हनुमानजी यांचा भाव. श्रीराम मालक आहेत आणि मी त्यांचा दास आहे, दास हनुमान. वात्सल्य भाव, भगवान माझा पुत्र आहे आणि मी त्याची आई आहे, यशोदा आणि श्रीकृष्णाचा भाव. मधुर भाव, राधा आणि श्रीकृष्णाचा. सखा भाव, सुदामा आणि श्रीकृष्णाचा. असे 18 वेगवेगळ्या प्रकारचे भाव आहेत आणि त्याप्रमाणे भगवंताची भक्ती करणे आणि भक्ती करत त्या भगवंताचं नाम करत घेत घेत ध्यान करणे. आता मग हे ध्यान कसं करावं, तर गीतेमध्ये 6वा अध्याय आत्मसंयम योग यामध्ये 11, 12 आणि 13 या 3 श्लोकामध्ये ध्यानाची प्रक्रिया सांगितली आहे. शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः नात्युच्छ्रितं नातिनीचं चैलाजिनकुशोत्तरम्.
शुद्ध जमिनीवर क्रमाने दर्भ, मृगाजीन आणि वस्त्र अंथरून तयार केलेले, जे फार उंच नाही आणि जे फार सखल नाही असे आसन स्थिर मांडून बसावे. उंच म्हणजे जास्त उंच नसावं ते आसन, जास्त खड्ड्यात नसावं. शुचौ देश म्हणजे ज्या ठिकाणी पवित्र जागा आहे, आपल्या घरातली जागा असू द्या, घरातले कोपरा, गंगा, यमुना, कृष्णा, गोदावरी यांचा तीर असू द्या, डोंगरावरील एखादा भाग असू द्या, एखादी गुहा असू द्या, देवालय असू द्या, ध्यानासाठी एखादी शांत जागा आपली घरातली असेल तरी चालेल आणि त्या ठिकाणी आसन मांडून बसायचे. तर चैलजीन कुशांबर. आत्ता या क्षणी आपल्याला हरणाचं कातडं कुठून मिळणार आहे, पण दर्भाचं मिळू शकतं. या दोन वस्त्रांचं वैशिष्ट्य काय आहे आसनाचं, की आपल्या शरीरातून जो इलेक्ट्रोमॅग्नेटिक प्रवाह सुरू होतो तो जमिनीला न लागता आपल्या आतमध्ये तो प्रवाह सुरू होतो आणि आपल्याला ध्यानामध्ये त्याची मदत होते. म्हणून हा करंट पास न होणारा आसन असावं हा नियम आहे. आता पुढचा श्लोक बघूया, 12वा श्लोक. तत्रैकाग्रं मनः कृत्वा यत चित्तेन्द्रियक्रियः उपविश्यासने युज्ञात योगमात्मविशुद्धये. तर त्या आसनावर बसून चित्त आणि इंद्रियांच्या क्रिया ताब्यात ठेवून मन एकाग्र करून अंतःकरणाच्या शुद्धीसाठी योग अभ्यास करावा. तत्रेकाग्रम, एकाग्र करायचे. काय करायचे? मनः. कसं करायचे? तर चित्ते इंद्रिय क्रिया, चित्त आणि इंद्रियांच्या ज्या क्रिया आहेत म्हणजे मन, बुद्धी आणि इंद्रियांचं जे विषयांचं चिंतन आहे त्यांना थांबवून एकाग्र करून बसायचंय. आणि काय करायचंय? त्यांचे उद्योग थांबवून आत्मशुद्धीसाठी ध्यान करायचंय. आता असा योगाभ्यासाचा अभ्यास का करायचा आहे? आपल्या अंतःकरणाच्या शुद्धीसाठी. आता पुढचा श्लोक बघूया. समं काय शिरोग्रीवं धारयन्नचलं स्थिरः संप्रेक्ष्य नासिकाग्रं स्वं दिशश्चानवलोकयन्. 6वा अध्याय 13वा श्लोक आहे हा. शरीर, डोके आणि मान सरळ रेषेत अचल ठेवून स्थिर व्हावे. आपल्या नाकाच्या शेंड्यावर दृष्टी ठेवून अन्य दिशाकडे न पाहणे. आता नाकाच्या शेंड्याकडे दृष्टी ठेवणे म्हणजे ही एक अगोचरी मुद्रा आहे. आणि काया, शिर आणि मान सरळ ठेवल्यामुळे काय होतं, बऱ्यापैकी जो विक्षेप येतो तो विक्षेप थांबतो. आता एकाग्र, नासिकाच्या एकाग्रावर दृष्टी ठेवण्याचं कारण काय, तर आपण त्यावेळेस डोळे बंदही केलेले नसतात आणि डोळे पूर्ण उघडेही नसतात. त्यामुळं आपण डोळे झाकल्यानंतर मनामध्ये व्यापार सुरू होतो, तो व्यापार थांबतो आणि शरीरामध्ये जो आळस, विक्षेप, शीत उष्णाची द्वंद्व आहेत, ती विघ्न आहेत, ती थोडीशी कमी व्हावी म्हणून हा एक थोडासा अभ्यास. आता हळूहळू हळूहळू समम काय शिरोग्रीवम हे सगळं सम ठेवून खूप स्थिर बसायचे आपल्याला, बिलकुल हालचाल करायची नाहीये अगदी. मग त्यासाठी सम आणि अचल हे ते शब्द आहेत. स्थिर का बसायचे? मग हळूहळू तुम्ही वेळ वाढवा, 1 मिनिट पहिल्यांदा करा, मग हळूहळू हळूहळू वेग वाढवा, म्हणजे टाइम वाढवा. आता ह्या दोन्ही प्रक्रिया दोन्ही ध्यानासाठी आहेत, निर्गुण ध्यानासाठी आहे ही आणि सगुण ध्यानासाठी आहे. आता ही प्रक्रिया आपापल्या आवडीनुसार ठरवायची आहे, पण हे तुम्ही दोन्ही प्रकारे ध्यान करू शकता. आणखी एक याच अध्यायामध्ये 19वा श्लोक आहे, अध्याय 6वा, श्लोक 19वा. यथा दीपो निवान्तस्थो नेंगते सोपमा स्मृता योगिनो यतचित्तस्य युञ्जतो योगमात्मनः. ज्याप्रमाणे वारा नसलेल्या जागी दिव्याची ज्योत हालत नाही, तीच उपमा परमात्म्याच्या ध्यानात मग्न झालेल्या योग्याच्या जिंकलेल्या चित्ताला दिली पाहिजे. आता आपण जे श्लोक बघितले मगापासून त्यांचा नियम काय आहे? आसन स्थिर पाहिजे. दुसरा नियम काय आहे? शरीर मन, शरीर डोकं मान स्थिर पाहिजे. तिसरा नियम काय आहे? शांतपणे एकाग्र नासिकावर चित्त केलं पाहिजे. आणि मग आपण कसं एखादी वाऱ्याची ज्योत, वाऱ्यानं जशी ज्योत हलते तसं आपल्या निर्वात ठिकाणी ज्योत बिलकुल हलणार नाही, तसं आपलं शरीर स्थिर ठेवायची आपण सवय लावली पाहिजे. आता सगुण ध्यानामध्ये काय करता येईल किंवा निर्गुण ध्यानामध्ये काय करता येईल? सगुण ध्यानामध्ये फक्त श्वास, निर्गुण ध्यानामध्ये फक्त श्वास घ्यायचा आणि सोडायचंय आणि द्रष्टाभावानं फक्त बघत राहायचंय. सगुण ध्यानामध्ये काय होईल? ज्या देवतेवर तुमची श्रद्धा आहे त्या देवतेचं नामजप, मंत्रजप करत घ्या. तो मंत्र समजा जर ओम नमः शिवाय असेल तर श्वास घेताना ओम नमः, श्वास सोडताना शिवाय, हे एक प्रक्रिया आहे. दुसरी काय, ओम नमः शिवाय करत श्वास घ्यायचा, आत श्वास होल्ड करायचा, ओम नमः शिवाय आत जप करायचा, पुन्हा श्वास सोडत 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 ओम नमः शिवाय म्हणायचं आणि बाहेर श्वास होल्ड करायचा आणि परत ओम नमः शिवाय म्हणायचा. हा एक प्रकार आहे. हळूहळू हळू जसा श्वास तुमचा स्थिर होऊ लागेल तसं तुमचं मनही स्थिर होईल आणि तुमचं एकाग्रता आणखी वाढेल. हा एक प्रकारची ध्यानाची प्रक्रिया आहे. आणखी एक सगुण ध्यानाची प्रक्रिया आहे, ती अशी आहे की दोन्ही डोळ्याच्या मध्ये तुम्ही डोळे झाकून बसा शांतपणे आणि दोन्ही डोळ्याच्या मध्ये चिंतन करा. तिथं आज्ञाचक्रावर पांढरं शुभ्र ज्योतिर्मय कमळ आहे आणि त्या कमळावर श्री गुरु चैतन्य रूप परमात्माच श्री गुरुच्या रूपाने त्यांच्या पादुका तिथे दिसत आहेत असे चिंतन करायचं. त्या पादुका ही ज्योतिर्मय आहेत आणि त्या ज्योतिर्मय पादुकाला नमस्कार करून मंत्र म्हणायचा, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. असं म्हणून त्या ज्योतिर्मय पादुकाच्या चरणी फुलांची ओंजळ व्हायची. तुम्हाला आवडेल ते फूल घ्यावं आणि त्यांच्या चरणी व्हावं. दिव्य, अत्यंत दिव्य असा सुगंध असणाऱ्या फुला, कमळाची फुलं, गुलाबांच्या फुलांच्या पाकळ्या, मोगऱ्याची फुलं गुरूंच्या चरणी व्हायची. त्यांना मनोमन नमस्कार करायचा. नंतर हृदयामध्ये लाल ज्योतिर्मय सहस्रदल कमल आहे असं ध्यान करायचं. ते लाल ज्योतिर्मय कमळ, त्याचा प्रकाश पूर्ण आपल्या शरीरभर पसरलाय आणि त्या ज्योतिर्मय कमळावर स्वयं आपली प्रेममूर्ती, ज्या देवतेवर आपलं प्रेम आहे, आपली भक्ती आहे, ती देवता त्या हृदय कमलावर विराजमान झाली आहे असं चिंतन करायचं. आपण उदाहरण भगवान श्रीहरी विष्णूचं घेऊया. श्रीहरी विष्णू छानसे प्रेमळ रूपामध्ये आसनस्थ झाले आहेत. साईडला त्यांचे शस्त्र आहे, गदा, सुदर्शन चक्र आहे, ते गदाधर आहेत, सुदर्शनधारी आहे. स्मित सगळ्या जगाला मोहून टाकणार ते स्मित हास्य त्यांचं आहे. ज्योतिर्मय रूपामध्ये त्यांचा प्रकाश सगळीकडे पसरला आहे. दोन्ही आज्ञाचक्रातून जे गुरुपादुका आहेत ज्योतिर्मय, त्या खाली येऊन आपल्या हृदयामध्ये भगवान विष्णूच्या मध्ये विलीन झाले आहे. अर्थात तुमच्या ज्या देवतेवर तुमची श्रद्धा आहे त्या देवतेमध्ये त्या गुरूंची पादुका विलीन झाल्या आहेत. नंतर जप आणि मंत्र, नाम जप असू द्या किंवा कोणी कुठला मंत्र असू द्या, तो करत करत त्या मूर्तीचं चिंतन करत राहायचं, ध्यान करत राहायचं आणि आपल्याला यथाशक्ती यथाभक्ती त्याची मानस पूजा करायची. देवतेला प्रेमाने त्यांचे पाय स्वच्छ धुवून काढायचे, कोमल मुलायम वस्त्राने पाय पुसायचे, त्यांच्या चरणी चंदन लावायचं, दिव्य सुगंधित फुलांची ओंजळी घेऊन त्यांच्या चरणी व्हायची. थोडे मोगऱ्याची फुलं घ्या, गुलाबांच्या पाकळ्या घ्या, कमळाची फुलं घ्या, त्यांच्या चरणी व्हायची. प्रत्येक कर्म करताना नामजप करत त्यांच्या चरणी फुलं वाहा. भगवंत स्मित हस्त्याने आपल्याकडे बघत आहेत आणि आपली पूजा स्वीकारत आहेत असं चिंतन करा. नंतर भगवंताला कस्तुरी, केशर, चंदनाचा तिलक लावा. त्या दिव्य सुगंधित तिलकाने आपला हातही सुगंधित झाला आहे. त्यांना दिव्य अस्त्र लावा, अत्तर लावा. त्यांच्या हाताला अत्तर, सुगंधित अत्तर लावा. सुगंधित धूप जो दिव्य असा वास आहे असा त्यांना दाखवा. तुपाच्या वातीची सोन्याच्या पंचारतीमध्ये तुपाच्या वाती घेऊन सोन्याची घंटी जी किनकिन आवाज करत आहे अशी करून त्यांची आरती करा. अमृतमय पंचपक्वान्न सोन्याच्या ताटामध्ये भगवंताला जेवू घाला आणि आपल्याच हाताने त्यांना खाऊ घाला. अत्यंतिक प्रेमाने ते सर्व भगवान स्वीकारत आहेत असे चिंतन करा. चांदीच्या पेल्यामध्ये भगवंताला अमृतमय असं पाणी प्यायला द्या. अशा तऱ्हेने अत्यंत प्रेमभावाने भगवंताची पूजा करा. पूजा करत असताना नामजप चालू राहू द्या. दिव्य सुगंधित फुलांची माळा त्यांच्या गळ्यात घाला. हे झालं सगुण ध्यान. आणि हे करत त्याच चिंतनामध्ये लीन होऊन मंत्रजप करत राहा. हळूहळू हळूहळू हळू तुम्हीच भगवत स्वरूप व्हा. अशा प्रकारे दोन प्रकारचे ध्यान आपण बघितले, सगुण ध्यान आणि निर्गुण ध्यान. कंटेंट आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा आणि कमेंट जरूर करावा. सर्वांना ओम नमो नारायण.